सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा जय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक जय ज्योती, जय सावित्री. आपणा सर्वांना कळविण्यात आनंद होतो आहे की आम्ही सावित्रीच्या लेकींनी या वर्षा या वर्षीपासून सलग पाच वर्षे वृक्षदिंडी सोहळा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्याचे ठरविले आहे. त्याच अनुषंगाने आम्ही सावित्रीच्या लेकींनी सावित्री शक्तीपीठ यवतमाळ शाखेने बुद्धविहार तसेच सर्वशक्ती हनुमान मंदिर, वैभवनगर, लोहारा परिसरात समतेचा संदेश देऊन वृक्षारोपण करून अगदी थाटामाटात वृक्षदिंडी सोहळा नुकताच साजरा केलेला आहे. फुले दाम्पत्य विचार घेऊन प्रबोधनात्मक कार्य तर आम्ही सावित्रीच्या लेकी नेहमीच करू शक करत असतो, पण त्याचबरोबर यावर्षीपासनं कृतीयुक्त कार्यक्रमास सावित्रीच्या लेकींनी सुरुवात केलेली आहे. तेव्हा अगदी थाटामाटात आम्ही वृक्षदिंडी सोहळा, वृक्षारोपण कार्यक्रम साजरा केला. फुले दाम्पत्य विचार घेऊन प्रबोधनात्मक कार्य करताना आम्ही नेहमीच समतेचा संदेश देत आलेलो आहोत. तोच संदेश वृक्षदिंडी सोहळ्यात सर्वशक्ती हनुमान मंदिर व बुद्धविहार परिसरात लोहारा रोड, यवतमाळ येथे वृक्षारोपण कार्यक्रम संदेश देऊन आम्ही साजरा केला. यावेळी अध्यक्ष माननीय शीतलताई कळ कळसकर, माननीय महेश कळसकर सर, त्याचबरोबर सरव्यवस्थापक विशाखा येवतकर, शीतल बोराडे, संगीता नागापुरे, प्रिया माकोडे, सुनीता लोखंडे, वनिता मेश्राम, नीता मेश्राम, कल्पना नागरीकर, सीमा गोटफोडे, मेघा गोटफोडे, त्याचबरोबर वैभवनगर येथील रवि रहिवासी आमच्याबरोबर अगदी सहकार्याच्या भावनेने आमच्यासोबत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात देखील उपस्थित होते. सरव्यवस्थापक विशाखा येवतकर यांच्या शुभहस्ते प्रारंभ करून प्रबोधन करून वृक्षारोपणास प्रारंभ केला. त्यावेळी सावित्रीच्या लेकींनी वृक्षदिंडी काढून झाडे लावा, झाडे जगवा अशा प्रकारचे अनेक स्लोगन तयार करून आपले स्लोगन प्रदर्शित केले. झाडे लावा, झाडे जगवा, नसेल वृक्ष तर जीवन वृक्ष, वृक्ष लावा पाऊस वाढवा अशा प्रकारचे संदेश देणारे स्लोगन करून प्रदर्शित केले. त्याचबरोबर बुद्धविहार परिसरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पिंपळाच्या वृक्षाचे वृक्षारोपण देखील करण्यात आले.
आणि सगळ्यात शेवटी आदरणीय अध्यक्षांच्या हस्ते म्हणजेच शीतलताई कळसकर यांच्या शुभ हस्ते आभार प्रदर्शन करून व सगळ्यात शेवटी अल्पोपहाराचा आस्वाद घेऊन अगदी थाटामाठात सावित्री शक्तीपीठ यवतमाळ शाखेने वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडला. मी आपणास देखील अशीच विनंती करेल की आपण सगळ्यांनीच आपापल्या स्तरावर आपापल्या भागात वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा नक्कीच राबवावा, कारण सध्या ही काळाची गरज आहे. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.
जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
भरी खुशहाली लाए.
पशु पंछी सब करे बसेरा, आएगा फिर नया सवेरा, इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए, इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए. चलो पेड़ लगाए, हरियाली लाए, चलो पेड़ लगाए, हरियाली लाए. पेड़ लगाए हरियाली लाए, पेड़ लगाए हरियाली लाए, पेड़ लगाए हरियाली लाए.
सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. अ, मी विशाखा यवतकर, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. इथे उपस्थित सर्व मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक नमस्कार करते. आज आम्ही सावित्रीच्या लेकी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. सर्व सावित्रीच्या लेकींचं प्रथमतः अभिनंदन करते. आणि सावित्री शक्तीपीठामार्फत आपण बघतोय की सध्या पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि वृक्ष लागवड करणे ही सध्या काळाची गरज आहे. तर हाच उपक्रम आम्ही सलग पाच वर्ष हाती घेतलेला आहे. वृक्ष लागवड करून फक्त सोडणार नाही, तर त्याचं वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी देखील आम्ही सावित्रीच्या लेकींनी उचलली आहे. आणि या सर संपूर्ण कार्यक्रमात आपणा सर्वांचे सहकार्य लाभावे अशी मी अपेक्षा इथे आज व्यक्त करते. आणि अ, दोनच ओळी म्हणेल. <clears throat> स्वतः झेलुनी उन्हाच्या झळा शीतल छाया देत असे, स्वतः झेलुनी उन्हाच्या झळा शीतल छाया देत असे, जगणे ज्याचे इतरांसाठी वृक्षतयाचे नाम असे, वृक्षतयाचे नाम असे. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.